नमस्कार. 2 दिवसापूर्वी धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी मन हेलावून टाकणाऱ्या घटना घडल्या होत्या. त्यामध्ये रुई ढोकी शिवारात एक जळालेल्या अर्धावस्थेत महिला सापडली होती. तर त्या महिलेचे नातेवाईक आहेत आपल्यासोबत. ढोकी पोलीस स्टेशन येथे उभा आहेत आपण. या एरियामध्येच येतं ते. म्हणजे आता ॲक्च्युली काय झालं आहे, ती मी परिस्थिती माझ्या डोळ्यानं पाहिली, त्यामुळं माझं मन थोडंसं हे झालं आहे. तर आपण याच्याशी चर्चा करूयात. काय सांगाल, कुठून आले आपण?
मी पिंपरी चिंचवड वाकड या ठिकाणाहून आलेलो आहे.
बरं, ती महिला आपली कोण होती?
ती माझी भावजई होती. माझी मावशी आहे ही आणि हा माझा मावस भाऊ आहे. याची ती वाईफ होती.
अच्छा, म्हणजे तुमची मिसेस होती का?
हो.
बरं.
आता ती ज्यावेळेस मिसिंग झाली त्यावेळेस माझी मावशी माझ्याकडे आली आणि मला म्हणली की मुलगी घरी आली नाही. तर मग आम्ही शाळेमध्ये गेलो. शाळेमध्ये गेल्यानंतर तिथं आम्ही CCTV check केली. त्या CCTVमध्ये कळालं की एक वॅगनर आहे आणि ही पाठीमागं बघत आहे त्या वॅगनरकडं. त्याचं आम्हाला ते डाऊटफुल वाटला. डाऊटफुल वाटल्यानंतर आम्ही ती पुढच्या लेंथमध्ये परत चेक केल्यानंतर तीच वॅगनर आणि मुलगी वॅगनर पुढे आणि मुलगी पाठीमागे ती दिसल्यानंतर आम्हाला अजून डाऊट आला. डाऊट आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि सांगितलं की हा मुलगा जो आहे ही गाडी.
म्हणजे तुम्ही मिसिंग कंप्लीट केली लगेच?
हो, मिसिंग कंप्लीट त्याच दिवशी केली, पण संध्याकाळी एक 6-7च्या टायमिंगला केली. आणि त्याच्यानंतर मग त्यांना सांगितलं की याच्यावर आमचा डाऊट आहे, तुम्ही याच्यावर सर्च करा. मग त्यांनी सर्च केल्यानंतर आरोपीला पकडलं त्यांनी.
अच्छा, आरोपीला पकडलं का? मग ठीक आहे. मावशी, काय सांगाल, काय झालं होतं नेमकं?
काय सांगू आता?
बोल बोल. नाही नाही, काय सांगू.
मी कामावर गेले होते. मग कामावर गेले तर मग मला मुलाने फोन केला. शाळेत पोरगं होतं थांबलेलं. 11:30ला शाळा सुटत होती. मला घरी येऊस तर 12 वाजले. मग मग मी घरी आले. ह्यानं फोन केला मला, म्हणलं आई पोरला गेला, राणी काय गेलीच नाही, तू जाऊन पोरला घेऊन ये. मग मी घाई घाई उठले, माझ्यासोबत कुणीच नव्हतं. मग मी या माझ्या मुलाकडे गेले, त्याला म्हणलं चल म्हणजे बाई ही पोरगी काय आलीच नाही राणी अजून घरी. मग मी त्याला घेऊन गेले. तिथून पुढं मग ते आम्हाला कळलं.
बरं, राणी त्यांना काय मूल वगैरे आहे का?
हो, आहे ना, एक मुलगी आहे. ते आता तिसरीला मुलगी आहे त्याच शाळेमध्ये आणि मुलगा पहिलीला आहे.
तर आपली शासनाकडे काय मागणी आहे आता?
आपली माझी शासनाकडे एवढीच मागणी आहे, जे काय अशी क्रूर हत्या केलेली आहे त्याला कडक कारवाई झाली पाहिजे आणि माझ्या मते तर त्याला फाशी झालीच पाहिजे. त्याच्याशिवाय तिच्या आत्म्याला शांती मिळणारच नाही.
तर आपण पाहिलं की पुण्यामध्ये घटना घडते, त्याचे CCTV footage सापडले. त्या महिलेला एक लहान मुलगी आहे, एक लहान मूल आहे आणि हे असे कृत्य राक्षसी वृत्तीचे घडायला लागले आहेत महाराष्ट्रात. पुरोगामी महाराष्ट्र, साधू संताचा महाराष्ट्र, पण याच महाराष्ट्रात रोज दिवसेंदिवस हत्या वाढत चालल्या आहेत, बलात्कार वाढत चाललेले आहेत, खून मर्डर व्हायला लागलेले आहेत. आणि एवढं निष्कृष्ट कृत्य केलं आहे त्या माणसानं की त्या महिलेला अक्षरशः जाळण्याचा प्रयत्न केला आहे. तर या अशा आरोपीला शासनाने कडक कारवाई करायला पाहिजे की त्याला फाशी द्यायला पाहिजे आणि हे असे कृत्य पुन्हा भविष्यात कुणी करणार नाही. कारण काय झाले, कायद्याचा लोकांवर नियंत्रण राहिलेलं नाही. लोक असं बेसावधगिरी आणि माजल्यागत हे झाले आहेत, तर यांच्यावर कठोर शासन व्हायला पाहिजे. धन्यवाद.